राजनाला कर्जत शेतकरी उत्पादक कंपनी ही देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब यांच्या संकल्पनेमध्ये देशात दहा हजार शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन करण्याचा जो प्रकल्प होता त्यामधून ही मिळालेली कंपनी आहे. कंपनीला साडेसातशे शेतकऱ्यांनी सभासद होणं कमीत कमी गरजेचं आहे. त्यातले तीनशे शेतकरी मेंबर झालेले, साडेचारशे शेतकरी प्रत्येकी दोन हजार रुपये भाग दाखला घेऊन होणं गरजेचं आहे. याचा महत्त्वाचा फायदा असा आहे की शेतकऱ्यांनी ज्यावेळेस दोन हजार रुपयाचा शेअर घेईल त्यावेळेस गव्हर्नमेंटसुद्धा म्हणजे शासन नाबार्डमार्फत दोन हजार रुपये त्या शेतकऱ्याच्या शेअर कॅपिटलमध्ये ॲड करतं. म्हणजे शेतकऱ्याचं शेअर कॅपिटल होतं चार हजार रुपये. असे जर समजा साडेसातशे लोकांचं शेअर कॅपिटल जमा झालं तर संस्थेकडे शेतकऱ्याचे पंधरा लाख आणि गव्हर्नमेंटचे पंधरा लाख असे तीस लाख रुपये हे खेळतं भाग भांडवल किंवा व्यवसायासाठी निधी उपलब्ध जो व्हावा लागतो त्यासाठी होईल. या परिसरामध्ये भाताचं उत्पादन आहे, कडधान्यांचं चांगलं उत्पादन आहे, मार्केट तुम्हाला सगळ्यात जवळ आहे, परंतु याचा खरा फायदा हा सामान्य शेतकऱ्यापर्यंत पोहोचवायचा असेल तर आपण शेतकरी उत्पादक कंपनीला मदत करणं, तिच्याबरोबर राहणं हे अत्यंत गरजेचं आहे. कर्जत तालुक्यामध्ये गोडाऊन असेल किंवा किमान आधारभूत किमतीचं खरेदी केंद्र असेल हे सुद्धा कंपनीमार्फत मिळू शकतं. गोदाम उपलब्ध झालं तर कंपनीला मिळालेल्या खरेदी केंद्राचा फायदा शेतकऱ्यांना होईल, गडबडी होणार नाहीत आणि त्याचा निश्चितपणे शेतकऱ्यांपर्यंत ती मदत पोहोचेल. शासनामार्फत ज्या ज्यावेळी धान खरेदीला किंवा भात खरेदीला जे अनुदान किंवा बोनस मिळतो तो सुद्धा खरोखर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायला या कंपनीमार्फत मदत होईल. म्हणून मी महाराष्ट्र सहकार विकास महामंडळाचा अधिकारी म्हणून या कर्जत तालुक्यातील शेतकऱ्यांना आवाहन करतो की त्यांनी या राजनाला कर्जत शेतकरी उत्पादक कंपनीचे शेअर्स घ्यावेत आणि कंपनीबरोबर त्यांनी पण सहभागी होऊन कामकाज करावं.